नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Nisha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहोत आपण झटपट तयार होणारी शेपूची भाजी. चला तर मग आपण बनवायला सुरुवात करूया.
आजचा आपला मेन्यू आहे शेपूची भाजी. शेपूची भाजी बाजारामधनं एकदम छान भाजी भेटलेली आहे आपल्याला, हिरवीगार मस्तपैकी ताजी ताजी भाजी भेटली आहे आपल्याला. व्यवस्थित ते आता निसून घेणार आहोत आपण. त्याच्यातले पूर्ण पिवळे पानं जे खराब निघणारे जे सर्व असं काढून टाकणार आहे आपण आणि व्यवस्थित निसून घेतली ती. ही बघा, अशाच पद्धतीने सर्व भाजी तुम्ही पण निसून घ्या आणि ती व्यवस्थित बारीक करून घ्यायची आहे, बारीक चिरून पण घ्यायची आहे. तर मिरच्या घेते मी इथे, हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या तुम्हाला जशा पाहिजे तशा तुम्ही घेऊ शकता. मग आम्हाला तिखटच लागतं तर मी तिखट हिरव्या मिरच्या घेते इथे. हिरव्या मिरच्या व्यवस्थित कापून घ्यायच्या आहे, सगळ्या कट करून घ्यायच्या आहे. तुम्ही दळून पण घेऊ शकता. इथे मी आता केस बांधून घेणार आहात, कारण की जेवणामध्ये पण केस जाण्याची शक्यता असते आणि गरम पण खूप होत आहे. व्यवस्थित क्लचर लावून त्याला मी पॅक करून घेणार आहे आणि व्यवस्थित असे स्वच्छ हात धुवून घेणार आहे आणि मग भाजी बनवायला आता सुरुवात करणार आहे. आधी आता आपण भाजी सगळी कट वगैरे करून घेतली आहे. व्यवस्थित आपण स्वच्छ अशी भाजी धुवून घेणार आहोत. भाजी धुण्यासाठी एक मोठं भांडं घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये मोकळी भाजी धुता येते. छानपैकी मोठ्या भांड्यामध्ये भाजी काढून घ्यायची. मी एका कटोरीमध्ये काढून घेतली आहे भाजी, जेणेकरून सर्व भाजी त्याच्यामध्ये बुडली जाईल, मोकळी अशी धुतली जाईल ती भाजी. व्यवस्थित अशी थोडीशी हलक्या हाताने व्यवस्थित चोळून घ्यायची भाजी, म्हणजे त्याच्यामध्ये आता पावसाळ्याचे दिवस आहे तर खूप माती लागलेली असते त्याला आणि ती व्यवस्थित धुतली नाही तर भाजी कचकच लागते. त्यामुळे छान धुवून घ्यायची आहे, एका प्लेटमध्ये साईडला काढून घ्यायची आहे. अशी राळ असते खाली भाजीची, भाजीमध्ये मातीची राळ असते, ती काढून टाकायची व्यवस्थित. वरची वरची भाजी काढून घ्यायची आहे आणि पुन्हा ही भाजी आपण धुवून घ्यायची आहे. असं 3 ते 4 वेळेस करायचं आहे आपल्याला. 3 ते 4 वेळेस व्यवस्थित चांगलं पाणी घालून आणि मोकळी भाजी धुवून घ्यायची आहे.
आणि आता कढई ठेवायची आहे आपल्याला. कढईमध्ये साधारणतः मी एक मोठा चम्मच तेल टाकलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आता तेल झालं की आपण त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घालून घेणार आहे. हिरव्या मिरच्या आणि लसूण तडतडला की त्याच्यामध्ये आपण जिरे घालून घेणार आहोत अर्धा टीस्पून. जिरे व्यवस्थित तडतडून घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये मिरच्या पण व्यवस्थित फ्राय करून घ्यायच्या आहे, लसूण आणि मिरच्या. आणि याच्यामध्ये आपण भाजी घालून घेणार आहे. आता भाजी व्यवस्थित त्याच्यामध्ये सर्व टाकून घ्यायची आहे, व्यवस्थित मिक्स करायची. ह्या स्टेजला तर आपण इथे डाळ पण घालू शकतो याच्यामध्ये, मुगाची डाळ, हरभऱ्याची डाळ. पण मी याच्यामध्ये एक वेगळाच पदार्थ घालणार आहे. वेगळा म्हणजे नेहमीच घालतो आपण याच्यामध्ये ते. बघा तुम्ही पुढे मी याच्यामध्ये काय टाकणार आहे ते. व्यवस्थित हलवून घ्यायची आहे ही भाजी, सर्व एकत्र करून घ्यायची आहे. खूप आवडते आमच्या घरामध्ये ही भाजी, शेपूची भाजी लवर म्हटलं तरी चालेल, सर्वांना खूप आवडते. अक्षरशः भांडणं होतात आमच्या घरामध्ये या भाजीवरनं. प्रत्येकाला ही भाजी पोट भरून खायची असते. व्यवस्थित हलवून घ्यायची आणि ही भाजी थोडीशी कमी झाली की मग याच्यामध्ये आपण मीठ घालणार आहे, कारण काय या मिठाचा अंदाज कळत नाही. मग असं वाटतं खूप कढई भरलेली आहे आणि मग याच्यात आपलं कधी कधी मीठ जास्त पडून जातं. त्यामुळे आधी भाजी थोडीशी शिजवून घ्यायची. कमी झाली याची शिजून थोडीशी की मग अंदाजेनुसार तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही मीठ घालून घ्यायचं आहे. मी माझ्या क्वांटिटीनुसार आहे ना एक चमचा घालून घेणार आहे याच्यामध्ये मीठ. व्यवस्थित मीठ घातलं याच्यामध्ये की परत व्यवस्थित शिजून घ्यायची आपल्याला ही छान अशी. याच्यामध्ये मी आता चांगले शेंगदाणे भाजून आणि त्याचा जाड बारीक कूट करून घेतला आहे. एक वाटी एवढा पूर्ण घालणार नाही आहे मी, थोडासा ठेवणार आहे. तुम्ही पण तुम्हाला पाहिजे तेवढा तुम्ही घालून घेऊ शकता, जसं तुम्हाला आवडतो त्या पद्धतीने, त्यानुसार तुम्ही घालून घ्या आणि व्यवस्थित हलवून एकजीव करून घ्या. पाणी व्यवस्थित आटवून घ्यायचं आहे, म्हणजे भाजी शिजली पण छान जाते, कचकच लागत नाही. मग व्यवस्थित शिजून घ्यायची भाजी आणि मगच त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. आणि शेंगदाणे पण व्यवस्थित खरपूस भाजून आणि मग त्याचा कूट करून याच्यात घालायचं आहे. झाली आपली भाजी इथे आणि आपण आता इथे या स्टेजवर गॅस बंद करूया.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात पहिले बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.